पहलगाम येथील हल्ल्यात मृत पावलेल्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने कॅन्डल मार्च काढण्यात आला.
जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सोलापूर यांच्याकडून सोलापूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते चार हुतात्मा पुतळ्यापर्यंत कॅन्डल मार्च काढण्यात आला व यावेळी मृत व्यक्तींना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी शहराध्यक्ष सुधीर खरटमल, शंकर पाटील, सिकंदर गोलंदाज, चंद्रकांत पवार, प्रशांत बाबर, सुनीता रोटे, सरफराज शेख, जावेद शिकलकर, अजित पात्रे, प्रवीण वाडे, गोवर्धन सुचू, नागनाथ मेंगाने, सिद्धारूढ निंबाळे, शशिकांत सोनटक्के, रेखा सपाटे, सिया मुलानी, शेख संधी, सुनीता दळवी, गुफूर शेख, राजू कुरेशी, अक्षय जाधव, मिलिंद गोरे, शक्ती कटकदोंड, सूर्यकांत शेरखाने, रामप्रसाद शागालोलू, व्ही डी गायकवाड, सोपान खांडेकर, विष्णू शिंदे यांच्यासह याप्रसंगी प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.